नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला कृषी विभागामार्फत महाडीबीटी पोर्टलद्वारे विविध अशा योजनांचा लाभ मिळत असतो. तर यामधीलच एक योजना म्हणजे कडबा कुट्टी मशीन, यालाच चाप कटरही असे म्हणतात. तर हे चाप कटर म्हणजेच कडबा कुट्टी मशीन हे आपल्याला महाडीबीटी पोर्टलद्वारे आपल्याला 50% अनुदानावर मिळते. हे कडबा कुट्टी मशीन आपल्याला पंचायत समितीतूनही मिळते व ते 75% अनुदानावर मिळते, परंतु त्याचे लाभार्थी खूप कमी असतात. यामुळेच शासनाने हे महाडीबीटी पोर्टलद्वारे कडबा कुट्टी मशीन यासाठी ऑनलाईन नवीन अर्ज घेणे सुरू केले आहे. तर यासाठीचा ऑनलाईन फॉर्म हा कसा भरायचा आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपल्या सविस्तर अशा व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे व इथे सर्च बॉक्समध्ये महाडीबीटी Farmer असे सर्च करायचे आहे व महाडीबीटी Farmer असे सर्च केल्यावरती आपल्यासमोर असा एक नवीन विंडो ओपन होईल. तर इथे एक मेसेज येत आहे, याला ओके करायचे आहे व यानंतर आपल्याला थोडे वरती स्क्रोल करायचे आहे व खाली इथे अर्जदार येथे लॉग इन करा, यामध्ये आपल्याला शेतकरी ID प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला शेतकरी ID माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर याचा सविस्तर असा व्हिडिओ उपलब्ध आहे व तसेच या OTP पाठवा या खालील ओळीमध्ये सुद्धा येथे क्लिक करा, यावरती आपण क्लिक करून आधार कार्ड नंबर टाकून OTP टाकून तेथूनही आपण शेतकरी ID म्हणजेच फार्मर ID number काढू शकता. तर आपल्याजवळ फार्मर ID number मिळाल्यावर आपल्याला इथे शेतकरी ID प्रविष्ट करा, या ठिकाणी आपला शेतकरी ID टाकून घ्यायचा आहे व खाली OTP पाठवा या बटनवर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्या फार्मर IDला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला येथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यावरती आपल्याला खाली OTP तपासा या बटनवर क्लिक करायचे आहे व आता आपली प्रोफाईल ही यशस्वीरित्या ओपन होईल. तर कधीकधी सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा वेळही लागू शकतो, तर आपण थोडे थांबायचे आहे व आपल्यासमोर नवीन वेबपेज ओपन होईल. तर माझ्यासमोर एक नवीन विंडो ओपन झाला आहे. इथे इन्फॉर्मेशन नावाचा मेसेज आला आहे, your profile details are fetched successfully. हा मेसेज मला यामुळे दाखवत आहे कारण की माझी प्रोफाईल ही 100% पूर्तता आहे. आपली प्रोफाईल जर 50% पूर्ततामध्ये असेल तर आपल्याला इथे थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व सर्वात लास्टला इथे जात श्रेणी आणि अपंगत्व या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. तर येथे आपल्याला आपल्या कॅटेगरी वाईज आपली कॅटेगरी जात श्रेणी सिलेक्ट करून घ्यायची आहे व खाली अपंगत्व असल्यास होय किंवा नाही हे सिलेक्ट करायचे आहे व इथे सर्वात लास्टला सेव्ह या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे व आपली प्रोफाईल ही 100% पूर्तता कंप्लीट होईल. आपली प्रोफाईल 100% पूर्ण असल्यानंतर आपल्याला येथे डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर आपल्याला कडबा कुट्टी मशीनसाठी अप्लाय करायचे आहे. तर यासाठी आपल्याला पहिला पर्याय म्हणजे कृषी यांत्रिकीकरण. तर या पर्यायासमोरील बाबी निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. तर येथे आपल्याला सर्वप्रथम मुख्य घटक निवडायचा आहे. तर मुख्य घटकमध्ये दोन घटक आहेत. तर यामधील आपल्याला पहिला घटक म्हणजेच कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर 2 नंबरला तपशील यामध्ये निवड करा यावरती क्लिक करायचे आहे व यामध्ये आपल्याला मनुष्यचलित अवजारे यावरती क्लिक करायचे आहे. मनुष्यचलित अवजारे यावरती क्लिक करून झाल्यावर आपल्यासमोर यंत्रसामग्री व अवजारे या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व येथे आपल्याला थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व इथे आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे, forage, grass cutter, reducer management cutter, cutter oblique shredder. तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे व यानंतर आपल्याला मशीन प्रकार निवडा यामध्ये क्लिक करून आपल्याला जर कडबा कुट्टी मशीन म्हणजे चाप कटर हे जर 3 HPपेक्षा कमी घ्यायचे असेल तर हा 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. आपल्याला जर कडबा कुट्टी मशीन हे 3 HPपेक्षा जास्त घ्यायचे असेल तर हा 2 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. तर मी इथे 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घेत आहे. आपण आपल्या नुसार सिलेक्ट करून घेऊ शकता.
व यानंतर आपल्याला खाली एक डिक्लेरेशन बॉक्स आहे. मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. तर आपल्याला या डिक्लेरेशन बॉक्समध्ये हे डिक्लेरेशन वाचून क्लिक करून घ्यायचे आहे व यानंतर आपल्याला खाली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता बाब जतन झाल्यानंतर आपण पुन्हा मेन्यूवर आलो आहोत. तर इथे अर्ज सादर करा हा ऑप्शन दाखवत आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यावर आपण निवडलेल्या बाबी इथे दिसणार आहेत. तर आपल्यासमोर इथे एक पॉपअप आला आहे की आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडलेल्या आहेत, याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेन्यू बटनावर जाऊन आपण आणखी बाबी जतन करू शकता. तर या पॉपअपला आपल्याला ओके करायचे आहे व खाली इथे पहा बटन आहे, यावर क्लिक करायचे आहे. पहा बटनवर क्लिक केल्यावर आपण केलेले सर्व घटक इथे दिसतील. तर आपल्याला इथे खाली एक डिक्लेरेशन आहे की योजनेच्या अंतर्गत बाबीसाठी आपली निवड होईल, त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत. या डिक्लेरेशनवर आपल्याला टिक करायचे आहे. यापुढे आपल्याला अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करायचे आहे व ज्यांना मेक पेमेंट ऑप्शन दाखवत आहे त्यांनी 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करायचे आहे, कारण ते ह्या महाडीबीटी वेबसाईटवर पहिल्यांदाच आलेले असतील. तर आपण ते 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करून घ्यायचे आहे व आपल्यालाही अर्ज सादर करा असा ऑप्शन येईल. तर मला इथे अर्ज सादर करा ऑप्शन दाखवत आहे. मी या ऑप्शनवर क्लिक करून घेत आहे. आता आपल्यासमोर एक पॉपअप येत आहे की आपला अर्ज सादर झाला आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. धन्यवाद.